Ahilyanagar जिल्ह्यामध्ये कडाक्याची थंडी आहे. दहा अंशांपेक्षा कमी तापमानाची नोंद करण्यात आली. नागरिकांना दक्षता घेण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. Ahilyanagar जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून कडाक्याची थंडी पडत असून मागील दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देखील घोषित करण्यात आलाय. दरम्यान थंडीचा पारा हा दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होत चाललाय. अशात नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. दरम्यान एकीकडे नागरिकांना दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय, तर दुसरीकडे थंडी रब्बीच्या पिकांसाठी पोषक ठरणार आहे.
Ahilyanagar जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून कडाक्याची थंडी सुरू झालेली आहे. तापमानाचा जो पारा आहे तो दहा अंश सेल्सिअसपेक्षा देखील खाली घसरलेला आहे आणि आपल्यासोबत काही ज्येष्ठ मंडळी आहे, अ, या थंडीबाबत बोलण्यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अनेक वर्षानंतर ही थंडी, इतकी भयानक थंडी सुरू झालेली आहे. सकाळी आठ नऊ वाजले तरी रस्त्यावरती लोक दिसत नाहीये. काय सांगाल या संदर्भात?
याचं कारण असं आहे की यंदाच्या वर्षी आपल्या नगरमध्ये भयंकर पाऊस असा झालेला आहे. आपण पाहतोय की मे महिन्यापासून जो पावसाळा चालू झाला आहे तो आता दिवाळीपर्यंत पाऊस जवळजवळ होता. त्याच्यामुळं पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्या ह्यामध्ये आपल्याला थंडीचा आपण सांगितलं जसं सरकारने सांगितलं की येलो अलर्ट दिलेला आहे आपल्या नगर जिल्ह्याला. काल मी न्यूजमध्ये वाचत होतो तेव्हा सहा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस त्यांनी तापमानाची नोंद घेतली.
उबदार कपडे घालावे, पौष्टिक आहार घ्यावा असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.
नक्कीच प्रशासनाने जो आपल्याला उपदेश दिलेला आहे तो खरोखर योग्यच आहे, परंतु गेल्या चार ते सहा दिवसापासून आपण पाहतोय खूप अशी कडाक्याची थंडी पडलेली आहे. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की हे जे युवक असतील किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी या थंडीपासून थोडंसं संरक्षण करावं.
अ, कुठेतरी नागरिकांना दक्षता घेण्याचं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. अ, आणखीन जी थंडीची लाट आहे ती वाढण्याची शक्यता, अ, प-, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं कुठेतरी नागरिकांनी दक्षता घ्यावी, उबदार कपडे घालावेत, पौष्टिक आहार घ्यावा असं देखील आवाहन आता प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Umer Sayyed, Pudhari news, Ahilyanagar.